बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध. वंचित बहुजन आघाडीचा.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा.
वंचित बहुजन आघाडीचा.
आज वंचित बहुजन आघाडी खानापूर तालुका यांच्या वतीने अ, अपक्ष उमेदवार माननीय विशालदादा पाटील यांना पाठिंबा देण्यात आलेला आहे. माननीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून खानापूर तालुका व जिल्हा कार्यकारिणीचे वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते आज या ठिकाणी होते आणि विशालदादा या ठिकाणी आले. अ, बाबासाहेब आंबेडकरांच्या अ, पुतळ्यास अ, हार अर्पण करून अ, आम्ही वंचित बहुजन आघाडी खानापूर तालुक्याच्या वतीने त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि आजपासून वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीनिशी खानापूर तालुक्यामध्ये उ- प्रचारात उतरणार आहे आणि अपक्ष उमेदवार आणि वंचित बहुजन आघाडी पुरस्कृत उमेदवार माननीय विशालदादा पाटील यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याची जबाबदारी आज वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांची आहे. बाळासाहेब आंबेडकर यांचा आदेश मानून ब आज सर्व कार्यकर्ते मैदानात आलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी या सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये निर्णायक अशी ठरणार आहे. गेल्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीला तीन लाख असं मतदान पडलं होतं आणि खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये साधारणतः सत्तावीस ते अठ्ठावीस हजाराचं लीड होतं. ते लीड कायम ठेवून आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडी पुरस्कृत उमेदवार, अपक्ष उमेदवार माननीय विशालदादा पाटील यांना निवडून आणण्याची ग्वाही देतो. एवढंच मी बोलतो.